मित्रांनो, माझं नाव सूरज आहे आणि माझं वय 20 वर्ष आहे. ही गोष्ट माझी आणि आमच्या गल्लीतल्या किराणा दुकानवाल्या काकूची आहे. कोरोनाचा काळ चालू होता त्यावेळेस सगळीकडे लॉकडाऊन झाले होते. आमच्या गल्लीच्या कोपऱ्यावरच एक किराणा मालाचे दुकान होते. ती किराणा मालाची दुकान एक काकू तिच्या सासूसोबत चालवत होती. घरातले कोणतेही सामान आणायचं म्हटलं की त्या किराणा मालाच्या दुकानातूनच मी आणत होतो. त्या काकू सोरणा होत्या आणि त्यांचे वय जवळपास 36 वर्ष होते. ती दिसायला खूपच सुंदर होती. उभा चेहरा, रंग गोरा, लांब केस. ती काकू नेहमी साडी घालत होती. साडीमध्ये त्या काकूंचे शरीर खूपच सुंदर आणि आकर्षक वाटत होते. सुरुवातीला तर त्या काकूंबद्दल माझ्या मनात कोणतेही विचार नव्हते, पण दुकानावर जेव्हा माझं सारखं येणं जाणं चालू झाले तेव्हा त्या काकूला बघून माझ्या मनात एक वेगळ्याच फिलिंग येत होत्या. या गल्लीत हे एकच किराणा मालाचे दुकान होते, म्हणून काकूच्या दुकानावर खूप गर्दी असायची. कामाच्या नादात काकूचा साडीचा पदर इकडे तिकडे होत होता, त्यामुळे तिचा नको तो भाग दिसत होता. काकू कामात असतानाही शरीर झाकण्याचा प्रयत्न करत असायची, पण पुन्हा काम करताना पदर सरकायचा. काकूच्या सासूचे वय 65 वर्ष होते. त्यांना उठायला बसायला त्रास होत होता, म्हणून ती एकाच जागेवर बसून फक्त पैशाचा व्यवहार करत होती. आता मी काही ना काही पाहणी करून काकूच्या दुकानावर जाऊन बसत होतो आणि काकूंना पाहत असायचो. काकूला समजले की मी त्यांच्या शरीराकडे पाहत असतो. मी काकूच्या सासूला आजी म्हणत होतो. आजीचा बहाणा करून मी आजीसोबत तासनतास गप्पा मारत मी काकूंना बघत होतो. बघता बघता आजी आणि माझी चांगलीच ओळख झाली आणि आम्ही दोघे हसमुख गप्पा मारू लागलो. काकूंना 6 वर्षाचा मुलगा होता, जो दुकानातच खेळत असायचा, नाहीतर मोबाईल बघत असायचा. काकूचा नवरा रेल्वे विभागामध्ये काम करत होता, त्यामुळे ते घरात राहत नसायचे. ते एक महिन्यातून एकदा घरी येत होते. असेच थोडे दिवस काकूंना बघण्यातच गेले. एक दिवस दुपारच्या 1 वाजता काकूच्या दुकानावर मी कोल्ड्रिंक पिण्यास आलो. मी बाहेर उभा राहून कोल्ड्रिंक पिऊ लागलो तेव्हा समोरच्या दुकानावर मला पोलिसाची गाडी दिसली. लॉकडाऊन असूनही माणसं लपून छपून दुकान उघडी ठेवून चालवत होती. पोलिसांना आलेलं पाहून आजी एकदम घाबरली आणि शटर खाली करायला उठली. पण ती म्हातारी असल्यामुळे तिला लवकर उठायला येत नव्हते, म्हणून मी लगेच दुकानाच्या आत आलो आणि शटर खाली केले. थोड्या वेळानंतर आजी मला म्हणाली, समोरच्या दुकानावर खूपच गोंधळ झालेला आवाज येत आहे, मी जरा बघून येते. असे म्हणून आजी दुकानाच्या मागच्या दरवाजातून बाहेर निघून गेली. आता दुकानात फक्त मी, काकू आणि त्यांचा छोटासा मुलगा असे आम्ही तिघेच होतो. काकूंचा मुलगा मोबाईलमध्ये कार्टून बघण्यात व्यस्त होता. मी आता काकूसोबत गप्पा मारायला चालू केली. काकू माझ्यासमोरच खुर्चीवर बसली होती. त्यांच्याशी बोलता बोलता माझं लक्ष सारखं त्यांच्या शरीराकडे जात होतं.
त्यांचे मादक आणि भरधास्त शरीर बघून मी तर वेडाच झालो. त्यावेळी काकूंनी कोणी पारदर्शक लाल कलरची साडी घातली होती. साडी पारदर्शक असल्यामुळे काकूचे गोरे गोरे शरीर उठून दिसत होते. काकूंचे पोट आणि कंबर हे खूप उठून दिसत होते. माझे लक्ष सारखे तिथे जात असलेल्या काकूंना समजले की मी त्यांच्या शरीराला थोडे जास्तच बघत आहे. तेव्हा काकूंनी बाजूला ठेवलेली ओढणी अंगावर घेतली. मला समजून आलं की काकूंनी माझ्यापासून अंग झाकण्यासाठी ती ओढणी घेतली आहे. म्हणून मी माझा मोबाईल बाहेर काढला आणि मोबाईल बघण्यात व्यस्त झालो. तेव्हा त्यांचा मुलगा मला बिस्किट पाहिजे म्हणून रडू लागला. ते बिस्किट थोडे जास्तच वर होते म्हणून काकूंनी जवळचे स्टूल घेतले आणि त्यावर चढून ती बिस्किट काढू लागली. ती बिस्किट काढताना आजूबाजूचे सामान पण खाली पडू लागले. तेव्हा काकू थोडी असंतुलित झाली आणि खाली पडणारच होती. तेव्हा मी उठून तिला पकडले. त्यावेळी माझा हात काकूच्या कमरेवर होता. जेव्हा माझा हात काकूच्या कमरेला स्पर्श झाला तेव्हा माझ्या मनात काकूंबद्दल वेगळ्याच भावना आल्या. काकू माझ्याकडे आश्चर्याने बघत होती. त्यानंतर काकूंनी तो बिस्किटाचा पुडा त्यांच्या मुलाला दिला. त्यांचा मुलगा बिस्किट खात मोबाईल बघण्यात व्यस्त होता. तेव्हा मी आणि काकू आम्ही दोघं वाकड्या नजरेने एकमेकांना बघत होतो. थोड्याच वेळात आजीचा आवाज आला. तेव्हा मी शटर वर केले. पोलीस निघून गेलेले पाहून मी पण माझ्या घरी निघून आलो. घरी आल्यावर माझ्या डोक्यात फक्त काकूंचाच विचार चालू लागला. रात्री जेवण करून जेव्हा मी बेडवर झोपलो तेव्हा काकूंच्या कमरेला झालेला स्पर्श मला आठवू लागला. काकूंचा विचार करता करता मी झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी दुपारी पुन्हा मी काकूंच्या दुकानावर लस्सी पिण्याच्या बहाण्याने गेलो. तेव्हा काकू खुर्चीवर बसून काहीतरी हिशोब करत होती. मी आता बेधडक त्यांच्या दुकानातून स्वतः सामान घेऊन त्याचे पैसे देत होतो. त्यांचं फ्रीज उघडून मी त्यातून लस्सी काढली आणि पिऊ लागलो. आज काकू माझ्याशी जरा जास्तच गप्पा मारू लागले. जेव्हा मी काकूजवळ गेलो तेव्हा अचानक आजी दुकानात आली आणि मला म्हणाली, सूरज, ऑनलाईन पैसे कसे जमा करतात हे जरा सुवर्णाला सांग. आजकाल माणसं जास्तीत जास्त ऑनलाईन पैसे देतात आणि या बाबतीत आम्हाला काही समजत नाही. तू जरा सुवर्णाला त्याबद्दल शिकव. मी आजीला म्हणालो, ठीक आहे आजी, मी काकूंना शिकवतो. आजीने मला आत बोलवले. मी दुकानात गेलो. दुकानात गेल्यावर मी काकूंच्या बाजूच्या खुर्चीवर बसलो आणि लस्सी पिऊ लागलो. मी काकूंचा फोन माझ्या हातात घेतला आणि त्यांना शिकवू लागलो. त्यावेळी काकू माझ्या खूप जवळ होत्या. काकूच्या पलीकडच्या साईडला कचऱ्याचा डब्बा होता. लस्सी पिऊन झाल्यावर मी लस्सीचे पॅकेट फेकण्याच्या बहाण्याने माझा हात त्यांच्या शरीराला स्पर्श करत दुसऱ्या साईडच्या कचऱ्याच्या डब्यात टाकला. त्यावेळी माझा हात काकूंकडे एकदम चिटकला होता. तेव्हा काकू मला काहीच म्हणाली नाही. त्यामुळे मला समजून आले की काकू ही माझ्याकडे आकर्षित होत होती. मी काकूंकडे पाहत मोबाईलमधलं शिकवू लागलो. त्यावेळी काकू खूप जवळ होती. शिकवताना आमच्या दोघांची नजरानजर होत होती. त्यावेळी काकूला जाणवले की मी काकूकडे प्रेमाने बघत आहे.
थोड्याच वेळात आजी दुकानातून घरी निघून गेली. आता काकू आणि मी, त्यांचा छोटा मुलगा असे आम्ही तिघेच दुकानात होतो. काकूंना शिकवत असताना आमच्या दोघांच्या हातांचा स्पर्श सारखा होत होता. खूप गरमी असल्यामुळे काकूंना कोल्ड्रिंक प्यावीशी वाटत होती, म्हणून काकूंनी फ्रीज उघडून त्यातून कोल्ड्रिंक बाहेर काढले आणि मला म्हटले, घेणार का? मी नाही म्हणालो, पण जेव्हा काकूंनी कोल्ड्रिंक तोंडाला लावले तेव्हा मलाही ते प्यावेसे वाटले. तिने कोल्ड्रिंकची बॉटल तिच्या ओठांवर लावून कोल्ड्रिंकचे दोन घोट घेतल्यावर मी तिच्याकडून ती बॉटल घेतली आणि ती कोल्ड्रिंक माझ्या ओठांना लावून मी पिऊ लागलो. काकू मला म्हणाले, अरे हे तर माझे उष्टे आहे. मी काकूंना म्हटले, काकू उष्टं खाल्ल्याने प्रेम वाढतं. असे म्हटल्यावर काकू माझ्याकडे पाहून लाजत हसत होती. तोपर्यंत आजी पुन्हा दुकानात आली. माझे काकूंना सगळं शिकून झाले होते म्हणून मी माझ्या घरी निघून आलो. दुसऱ्या दिवशी पुन्हा मी दुपारी काकूच्या दुकानावर गेलो. बघितले की आजी त्यांच्या नातवाला अभ्यास कर म्हणून ओरडत होती. मी जाताच मला बघून आजी मला म्हणाली, काय करायचं, हा अभ्यासच करत नाही. तेव्हा मी आजीला म्हटले, आजी तुम्ही काही काळजी करू नका, मी त्याला शिकवेन. ते ऐकून आजी आणि काकू दोघेही तयार झाल्या. दुसऱ्या दिवसापासून मी काकूच्या मुलाला शिकवण्यासाठी त्याच्या घरी जाऊ लागलो. रूममध्ये काकू माझ्यासाठी कधी सरबत तर कधी कॉफी घेऊन येत होती. त्या बहाण्याने काकूंसोबत गप्पा पण मारून होत होत्या. आजी दुकानातच बसत होती. असेच काही दिवस निघून गेले. एक दिवस मजाकमध्ये मी काकूंना म्हटले, काकू पियुषला खेळायला अजून एक भाऊ नाही तर बहीण पाहिजे. त्याला एकट्याला करमत नसेल ना, अजून एक बाळ होऊ द्या. तेव्हा काकू म्हणाले, हो, माणसांना नुसतं म्हणायला तेवढेच येतं, पण पोरांना सांभाळायचं तर आम्हालाच आहे. तुझं लग्न झाल्यावर तुला समजेल की एखादं मूल सांभाळणं म्हणजे किती अवघड गोष्ट आहे. तेव्हा मी काकूला म्हटले, काकू जर माझं लग्न झालं असतं ना तर माझ्या बायकोला प्रत्येक वर्षाला एक बाळ झालं असतं. तेव्हा काकू हसून किचनमध्ये निघून गेली. मी त्यांच्या मुलाला वॉशरूमला घेऊन जातो असं सांगून काकूच्या मागे मागे किचनमध्ये निघून आलो. तेव्हाच काकू घाबरून मला विचारले, काय झालं, काय पाहिजे? तेव्हा मी काकूला म्हटले, अहो काकू मला पाणी पाहिजे होतं. ठीक आहे असं म्हणून काकूने एक ग्लास पाणी दिले. तेव्हाच मी काकूला म्हटले, काकू मस्त एक कप चहा बनवा ना. तेव्हा काकू मला म्हणाली, उद्यापासून तू स्वतः दूध घेऊन येत जा, आता दूध संपले आहे. तेव्हा मी काकूला म्हटले, तुमच्याकडे आहे ना, त्या दुधाचा चहा बनवून द्या. काकूंनी माझी ही गोष्ट ऐकून काकू एकदम चकित होऊन माझ्याकडे पाहू लागले. तेव्हा मी इकडे तिकडे बघितले, कोणी नसलेलं पाहून काकूजवळ गेलो आणि हिंमत करून काकूच्या कमरेला पकडून माझ्याकडे एकदम जोरात ओढले. तेव्हाच बाहेरून आजीचा आवाज आला, म्हणून आम्ही दोघे लगेच एकमेकापासून दूर झालो. काकू दुकानात गेली. थोडा वेळ मी किचनमध्ये काकूची वाट पाहत उभा राहिलो. तेव्हाच काकूचा मुलगाही किचनमध्ये पळत आला. त्याला घेऊन मी पुन्हा रूममध्ये गेलो आणि त्याला अभ्यास शिकवू लागलो.
जेव्हा मी माझ्या घरी जाऊ लागलो तेव्हा मी पाहिले की काकू लाजत माझ्याकडे बघत होती. मी काकूंकडे गेलो आणि काकूंना म्हटले, मग काकू बाळाबद्दल काय विचार केला? तेव्हा काकू म्हणाले, बाळाबद्दल विचार करायला त्याचे पप्पा तर इथे पाहिजे ना, ते कामासाठी म्हणून 2-2 महिने घराबाहेर राहतात, मग कसे होणार बाळ? तेव्हा मी काकूला म्हटले, तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना. तेव्हाच आजी घरात आली आणि मी काकूंपासून दूर झालो. त्यानंतर मी माझ्या घरी निघून गेलो. त्यावेळी माझ्या डोक्यात फक्त काकूंचाच विचार येत होता. दुसऱ्या दिवशी पुन्हा मी काकूच्या मुलाला अभ्यास शिकवायला त्यांच्या घरी गेलो. थोडा वेळ त्यांच्या मुलाला शिकवले आणि त्याच्या हातात माझा मोबाईल दिला. तो व्हिडिओ बघण्यात व्यस्त झाला. तेव्हा मी किचनमध्ये आलो. किचनमध्ये काकू काम करत होती. पाठीमागून मी काकूला पकडले. काकूंनी माझा हात सोडवत मला म्हणाली, सासूबाई येतील. मी त्यांना म्हणालो, त्या दुकानात कामात व्यस्त आहे. तेव्हा ती म्हणाली, पियुष येईल. मी म्हणालो, पियुषच्या हातात मी मोबाईल दिला आहे, तो मोबाईल बघण्यात बिझी आहे. त्यानंतर मी काकूला एकदम जवळ घेतले. आम्ही दोघे एकदम जवळ होतो. आता काकूच्या श्वासाची गरमी मला भासत होती. मी काकूंना म्हणालो, काकू आता मला राहवत नाही. तेव्हा काकू म्हणाला, हा सूरज, मला पण आता राहवत नाही. त्यानंतर मी काकूंवर प्रेम करायला चालू केले. काकूंना किस करू लागलो. तेव्हा काकू मला दूर ढकलू लागली. मी काकूला म्हणालो, काय झालं, मी नको आहे का तुला? तेव्हा काकू मला म्हणाली, मी आतापर्यंत असे कधीच केले नाही. मी तिला विचारलं, काकांनी पण नाही केलं का? तेव्हा काकूने नाही म्हणून मान हलवली. काकू नाव घेताच काकूंच्या चेहऱ्यावर उदासी दिसत होती. मला समजून आले की काकांपासून काकूंना ते सुख भेटत नव्हते. काकू मला म्हणाली, आता मला सोड, सासूबाई येतील. तेव्हाच आजीचा आवाज आला. मी एकदम घाबरून माझ्यापासून दूर झाली. मी भिंतीमागे लपलो. आजी दरवाजातूनच काकूला म्हणाली, मी जरा शेजारच्या घरात जात आहे, तू दुकानात बस. त्यानंतर आजी निघून गेली. मग मी पटकन काकूला पकडले. काकू पण आता खुश झाली होती. काकूंच्या चेहऱ्यावरून असं वाटत होतं की तिलाही या गोष्टीचा अनुभव पाहिजे. मी काकूंना किस करू लागलो. तेव्हा काकू मला म्हणाली, सूरज तू तर मला पूर्ण तयार करून सोडशील. मी काकूंना म्हणालो, काकू फक्त एकदाच करू द्या, माझी खूप इच्छा आहे. तेव्हा काकू म्हणाली, माझा मुलगा आहे, तो बघेल. मी काकूंना म्हणालो, 2च मिनिटात आलो असे म्हणून मी पळत पियुषला पाहिलं. तो मोबाईल बघण्यात खूप व्यस्त होता. मी हळूच बाहेरून कडी घातली आणि पुन्हा किचनमध्ये आलो. काकूंना म्हणालो, काकू फक्त 5 मिनिटं लागतील, तो मोबाईल बघण्यात व्यस्त आहे आणि आजी पण घरात नाही. तेव्हा काकू म्हणाला, नाही नको म्हणत होती. मग मी काकूला म्हणालो, फक्त 5 मिनिटं लागतील, एकदा अनुभव घ्या, नंतर तुम्ही स्वतः माझ्याकडून मागाल. त्यानंतर मी वरचा मोठा डब्बा काढला. काकूंचा एक पाय डब्यावर ठेवला आणि दुसरा पाय खाली जमिनीवर. मी माझं काम करायला चालू केलं.
10 मिनिटातच आम्ही दोघांनी एकमेकांना खुश केलं. तेव्हा काकू माझ्यावर खूप खुश झाली. मी काकूंना म्हणालो, काका तर घरी येत नसतात, मग रात्री तुम्ही मला बोलून घेत जा, मी तुम्हाला हे सगळं सुख देईल. तेव्हा काकू म्हणाले, मी रात्री तुला मिस कॉल करेल तेव्हा तू ये, मी मागचा दरवाजा उघडून तुला आतमध्ये घेईल. मी तिला म्हणालो, मग आजीचं काय? ती म्हणाली, ती तिच्या रूममध्ये एकदा झोपली की नंतर सकाळशिवाय उठत नाही, ते सगळं तू माझ्यावर सोड. मी माझ्या घरी आलो आणि रात्र होण्याची वाट बघू लागलो. मला काकूसोबत ते सगळं केलेलं खूप आठवू लागलं आणि पुन्हा मला काकू हवेहवेसी वाटू लागले. रात्रीच्या 12:30 वाजता मला काकूचा मिस कॉल आला. मी हळूच माझ्या घरातून काकूच्या घराकडे आलो. काकूने मागचा दरवाजा उघडला. मी हळूच त्यांच्या घरात शिरलो. तिथूनच मी काकूंना किस करत त्यांच्या रूमपर्यंत आणले आणि तिला बेडवर टाकून पुन्हा तिच्यावर प्रेम करायला सुरुवात केली. पहाटेच्या 4पर्यंत आम्ही दोघं एकमेकांना खुश करत होतो आणि 4 वाजता मागच्या दरवाजातून मी माझ्या घरी निघून आलो. काही दिवस आमच्या दोघांचे असंच चालू होते. त्यानंतर कोरोना संपला आणि लॉकडाऊनही संपले. काही दिवसांनी जॉबसाठी मला पुण्याला येण्यास भाग पडले, पण मला काकूची खूप आठवण येत होती. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.